Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सुकळी जहागीर येथील खान कुटुंबाच्या चिमुकल्यांचा कडकडत्या उन्हात पहिला रोजा, कुटुंबात आनंदाचे वातावरण. UMERKHED तालुक्यातील सुकळी जहागीर या गावातील अति अल्पवयात कडकडत्या उन्हात खान कुटुंबातील तीन चिमुकल्यांनी पवित्र रमजानचा एकवीसवा रोजा ठेवला. त्याबाबत सविस्तर असे की सध्या जगभरात पवित्र रमजान महिना सुरू असून यावेळी उन्हाळ्यातच पवित्र रमजान महिन्याचे आगमन झाले आहे. सदर महिन्यात लहान मुलांपासून ते ज्येष्ठांमध्ये पवित्र रमजानचे उत्साह पाहावयास मिळत आहे. पवित्र रमजानचे एकोणतीस किंवा तीस रोजे असतात व हे रोजे पूर्ण झाल्याच्या आनंदात महिन्याच्या अखेरीस ईद उल फितर साजरी करण्यात येते. सुकळी जहागीर येथील अनया कश्यप अमजद खान वयवर्ष सहा, ओवेस रजा अमजद खान वयवर्ष दहा, उमर रजा अमजद खान वयवर्ष बारा असे या बहीण भावांनी पवित्र रमजान महिन्याचा एकवीसवा रोजा ठेवला असून हे त्यांच्या जीवनातील पहिला रोजा होता. रोजादार अनाया ही केवळ सहा वर्षाची असून इतक्या अल्पवयात त्यांची रोजा ठेवण्याची जिद्द पाहून आश्चर्य निर्माण होत होते. परंतु ती कडकडत्या उन्हाळ्यात चौदा तासाचा हा रोजा पूर्ण करू शकणार की नाही याबाबत तिच्या आईवडिलांना चिंता होत होती. परंतु अनया कश्यप हिने न चुकता चौदा तासाचा हा रोजा पूर्ण केला. चिमुकल्यांची इच्छाशक्ती आणि चिमुकल्यांनी ही इच्छाशक्ती असेल तर काही पण होऊ शकते यावरून सिद्ध करून दाखवले. चिमुकल्यांनी आपल्या जीवनातील पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल त्यांचे परिसरातून कौतुक केले जात आहे व त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहे. Mukabla News twenty फोरसाठी प्रतिनिधी मोहम्मद अझीम, पुसद.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.